तर जसं आपण सांगितलं, तुमचं बटाट्यापासून वेपर्स असतील किंवा ग्रीन पीज म्हणजे मटरपासून तुमचं मॅफकोचे म्हणजे वाटाण्याच्या हिरव्या शेंगा सोलून ते पॅकिंग करून फ्रोज करून विकणे असेल, तर हे झालं व्हॅल्यू ॲडिशन. आणि वेल्थ क्रिएशन म्हणजे काय, तर संपत्ती निर्माण करणं. तर कसं की सरकारचे जे काही प्रकल्प येऊ घातलेले आहेत, कार्यान्वित आहेत किंवा आता वेगवेगळ्या टप्प्यांवरती कार्यरत आहेत, तर अशा सर्व प्रकल्पांच्या पार्श्वभूमीवरती लगतच्या क्षेत्रात, परिसरात, विशेष करून ज्या क्षेत्रांमध्ये येत्या 10 वर्षात 5 पट परताव्याची शक्यता आहे, तर असे 100हून अधिक ठिकाणं आम्ही गेल्या 8 वर्षापासून आणि प्रामुख्याने मागील 3 वर्षापासून जलद गतीने अभ्यासलेली आहेत. तर अशा सर्व ठिकाणांवरती यिन थेरपी जर पाहिली म्हणजे काय म्हणू शकतो त्याला, धनभार आणि ऋणभार किंवा एकमेकास पूरक, शहरांमध्ये त्याला जॉईंट व्हेंचर म्हणतात. म्हणजे एखाद्याकडे जमीन असेल अशा ठिकाणी तर त्याला भांडवली आधार देऊन किंवा एखाद्याकडे भांडवल असेल, ज्याच्याकडं जमीन आहे त्याला भांडवली आधार देऊन आणि ज्याच्याकडं भांडवल आहे त्याला अशा जमिनी उपलब्ध करून देऊन महाराष्ट्राच्या येणाऱ्या भविष्यासाठी आपल्याला पायाभूत प्रकल्प उभारायचे आहेत, जेणेकरून रेडी टू केटर किंवा रेडी टू सर्व म्हणजे उद्या जी रहदारी, दळणवळण क्रांती वगैरे तुमच्या लक्षात येणार नाही, साधी गोष्ट आहे. भविष्यात जी रहदारी वाढणार आहे तर त्या रहदारीच्या आशयाने ज्या काही सुविधा आवश्यक असतात तर त्या सर्व सुविधा आपण अशा या जॉईंट व्हेंचरमधून पब्लिकला, कम्युटर्सला, म्हणजे काय म्हणू शकतो त्याला, जनतेला आणि त्या प्रवासी वर्गाला आपण करून देणार आहोत. निश्चितच महाराष्ट्रातली जी 4 ते 5 हजार खेडी आहेत, तर एकंदरीतच 3000 किलोमीटर मार्गिकेच्या आशयाने प्रत्यक्षरित्या जवळजवळ 1,500 खेडी ही बाधित लाभार्थी असण्यात कोणाला शंका नसायला हवी. राहिला प्रश्न उर्वरित पंचकृषीतील खेड्यांचा. तुम्ही म्हणताल खेड्यांवरती आज लयच राडा दिसतोय. एकंदरीतच शहरं आपला पर्याय, जसं म्हणतात ना, गरज ही संशोधनाची जननी असते, त्या आशयाने ते आपला पर्याय व्यवस्था शोधत असतात किंवा तशी त्यांची गरजच असते अगदी प्रकर्षाने. राहिली गोष्ट, तुम्ही म्हणताल की आता जवळजवळ 3-1 खेडं गाव जर का तुम्ही म्हणता एक्सप्रेसवेच्या जाळ्याने जोडलं जाणार आहे, तर तुमचं मत धंदात खोटं आहे. निश्चितच तुम्ही कुठल्याही प्रकारे तर्कवितर्क करू शकता, हा सांख्यिकीचा नियम आहे. लक्षात आलं का? मग राहतो काय प्रश्न की दर 30 किलोमीटरला, म्हणजे 30 म्हणजे 30च धरू नका, काही ठिकाणी 4 असू शकतं, काही ठिकाणी 40 असू शकतं, पण सरासरी आपण 3000 किलोमीटर मागं सरासरी 30 किलोमीटरची सरासरी आपण धरून चालूयात. 100 प्रस्तावित चौफुले अपेक्षित आहेत आणि त्या.